तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री SwamiSamarth. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं आपल्या नाथ संप्रदाय सिरीजच्या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे नवनाथांचे गुप्त रहस्य, स्वप्नात नक्की दर्शन देतील. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. प्रस्तावना. मित्रांनो, आपण नाथपंथाबद्दल अनेक कथा, आख्यायिका आणि चमत्कार ऐकतो, पण आज मी तुम्हाला असा एक गुप्त नियम सांगणार आहे जो नाथपंथातील साधक शतकानुशतकं पाळत आले आहेत. या नियमांचं पालन केलं तर स्वप्नात तुमच्या गुरुदेवांचं दर्शन निश्चित होतं. ही गोष्ट केवळ श्रद्धा नाही, तर अनुभवाने सिद्ध झालेली आहे. आजची ही कथा केवळ कथा नाही, तर ती एका भक्ताच्या हृदयातून निघालेली खरी घटना आहे, जी तुमचं मन दत्त, नाथ आणि गुरुचरणी स्थिर करेल. ही गोष्ट एका लहानशा गावातील गणेश नावाच्या तरुणाची आहे. तो नाथपंथावर अगदी मनापासून श्रद्धा ठेवणारा होता, पण त्याला कधीच गुरुदर्शनाचं भाग्य लाभलं नव्हतं. तो सतत विचारायचा, नाथ बाबा, मी तुमच्यावर इतकं प्रेम करतो, पण तुम्ही स्वप्नात का येत नाही? दिवसेंदिवस त्याची तळमळ वाढत चालली होती. गावात एक वृद्ध नाथ साधू होते, ज्यांच्याकडून भक्तांना अनेक गुप्त साधना आणि नियम शिकायला मिळायचे. गणेशने एक दिवस ठरवलं, आता मी या वृद्ध नाथ साधूंकडे जाऊन हा रहस्यपूर्ण मार्ग जाणून घेणार. एके संध्याकाळी गावाच्या बाहेरच्या जुन्या वडाच्या झाडाखाली बसलेले ते वृद्ध नाथ साधू गणेशला दिसले. पांढरे केस, डोळ्यात अद्भुत तेज आणि ओठांवर मंद स्मित. गणेशने त्यांना प्रणाम करून विचारलं, बाबा, मला एक प्रश्न सतावतोय. मी इतकी भक्ती करतो, पण माझ्या स्वप्नात गुरुदर्शन का होत नाही? वृद्ध नाथ साधू थोडा वेळ शांत बसले. मग हळू आवाजात म्हणाले, बाळा, स्वप्नात गुरु येण्यासाठी फक्त जप किंवा पूजा पुरेशी नसते. त्यासाठी एक गुप्त नियम आहे, जो पाळल्याशिवाय दर्शन होणं कठीण आहे. गणेशची उत्सुकता वाढली. तो पुढे झुकून म्हणाला, बाबा, तो नियम काय आहे मला सांगा. वृद्ध नाथ साधूंनी आजूबाजूला पाहिलं, जणू कोणी ऐकू नये म्हणून. मग ते म्हणाले, हा नियम नाथपंथातील फार थोड्या साधकांना माहीत आहे, पण तुला सांगतो, कारण तुझी तळमळ खरी आहे. हा नियम मौन निर्मलता संकल्प म्हणून ओळखला जातो. यात फक्त एक कृती करायची आहे, पण ती संपूर्ण निष्ठेने केली तर गुरु स्वतः तुझ्या स्वप्नात येतात. पण बाळा, यात चूक झाली तर दर्शन लांबणीवर जातं. गणेशच्या मनात हजारो प्रश्न होते, पण नाथसाधूंनी हात उंचावत त्याला शांत केलं. बाळा, हा नियम पाळायचा असेल तर तुझं मन, वाणी आणि शरीर तिन्ही शुद्ध असलं पाहिजे. स्वप्नातील दर्शन हे बाहेरचं नव्हे, आतलं द्वार उघडलं की होतं. दर गुरुवारी रात्री झोपण्यापूर्वी नाथबाबांचं नाव घेऊन तुला 21 वेळा ओम नवनाथाय नमः असा जप करायचा. पण जपाच्या आधी तुझं मन पूर्ण शांत असलं पाहिजे. न राग, न चिंता, न कटुता. पण बाबा, गणेशने विचारलं, मन शांत करणं इतकं सोपं नाही ना? नाथसाधूंनी हसत उत्तर दिलं, म्हणूनच हा नियम गुप्त आहे. मन शांत करण्यासाठी संध्याकाळी सूर्यास्तानंतर कोणाशीही कटुवाद नको, फोन नको आणि मनात आलेला राग जपापूर्वी क्षमा करून सोडून द्यायचा. मग तुझं मन एका निर्मळ पाण्याच्या तळ्यासारखं होतं. त्यात गुरुचं प्रतिबिंब सहज उमटतं. हा नियम तुझ्या अंतःकरणाचं द्वार उघडतो. गणेशनं ठरवलं, आता हा नियम पाळायचाच. त्या रात्री तो घरी परतला आणि गुरुवारची वाट पाहू लागला. त्याने मनातील जुने राग, कटुता आणि नकारात्मकता सोडून द्यायला सुरुवात केली. गुरुवार आला तेव्हा तो दिवसभर मौन पाळून राहिला. जास्तीत जास्त वेळ नाथबाबांच्या नावात घालवला. रात्री झोपण्याआधी आंघोळ केली, पांढरे स्वच्छ कपडे घातले आणि जप सुरू केला. प्रत्येक ओम नवनाथाय नमः उच्चारात त्याचं मन खोलवर गुंतत होतं. जप पूर्ण झाल्यावर त्याने दिवा विझवला, डोळे मिटले आणि शांतपणे श्वास घेत झोपेत गेला. पहाटेच्या सुमारास त्याला स्वप्न पडलं. त्याने पाहिलं, एक प्रचंड डोंगर, वरती वाऱ्यात फडफडणारा भगवा पताका आणि त्याच्या पायऱ्यांवर एक तेजस्वी व्यक्ती उभी आहे. भगवे वस्त्र, कपाळावर चंदन आणि डोळ्यात प्रेम. गणेशने हाक मारली, नाथ बाबा. त्या क्षणी त्याच्या अंगावर काटा आला. गुरु स्मित करत त्याच्याकडे चालत येत होते. गणेश जागा झाला, पण त्याचं हृदय अजूनही धडधडत होतं. तो समजू शकत नव्हता, हे खरं होतं का की फक्त स्वप्न? पण त्या सकाळी त्याला विचित्र शांतता आणि आनंद जाणवत होता.
गावातील लोकांनीही त्याच्या चेहऱ्यावरचं तेज ओळखलं. त्याने पुन्हा नाथ साधूंना भेटून सर्व सांगितलं. ते हसून म्हणाले, बाळा, तुला पहिलं दर्शन मिळालं. आता हा नियम नियमित पाळ. मग तुझं आणि गुरूंचं नातं इतकं घट्ट होईल की तुला स्वप्नातच नव्हे तर जागेपणीही त्यांची उपस्थिती जाणवेल. ही गोष्ट केवळ गणेशापुरती मर्यादित नाही. असंख्य नाथ भक्तांनी हा नियम पाळून स्वप्नात गुरूंचं दर्शन घेतलं आहे. महत्त्वाचं म्हणजे हा नियम कोणताही मोठा खर्च किंवा कठीण साधना मागत नाही. फक्त अंतःकरणाची निर्मलता आणि सातत्य मागतो. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये या नियमांच्या सर्व टप्प्यांबद्दल, अनुभवांबद्दल आणि गुरूंच्या दर्शनानंतर जीवनात झालेल्या बदलांबद्दल सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत जरूर पहा, कारण पुढे जे ऐकाल ते तुमच्या आयुष्यात बदल घडवेल. गणेशच्या पहिल्या दर्शनानंतर त्याच्या मनात एकच गोष्ट होती, हा नियम मी आयुष्यभर पाळणार. गुरुवार हा त्याच्यासाठी आता सणासारखा झाला होता. सकाळपासून तो मौन, स्वच्छता आणि जप यात रमू लागला. लोकांनी त्याच्यातला बदल पाहिला. त्याचं बोलणं शांत, डोळ्यात प्रेम आणि चेहऱ्यावर तेज. त्याला जाणवलं की गुरूंचं स्वप्नदर्शन, खांद्यावर झोळी, हातात चिमटा, अंगावर भगवे वस्त्र, हे केवळ दर्शन नाही तर ते आतून आपल्याला बदलतं. जणू आपल्या आत्म्यात दिवा लागतो आणि सगळं जीवन उजळून निघतं. एकदा गणेशने गुरुवारी जप करण्याआधी मन शांत करण्यासाठी जुन्या रागांचा विचार केला. त्याला एक मित्र आठवला, ज्याच्याशी गैरसमज झाले होते. गणेशने ठरवलं, आता हा राग संपवायचा. त्याने त्या मित्राला फोन करून माफी मागितली. मन हलकं झालं. त्या रात्री स्वप्नात त्याने पाहिलं, गुरु खांद्यावर झोळी, हातात चिमटा, भगवे वस्त्र परिधान केलेले, त्याला पाण्याचा एक कलश देत आहेत, ज्यातून अमृत झरत होतं. दुसऱ्या दिवशी त्याचा व्यवसाय अनपेक्षितपणे वाढू लागला. नाथ साधूंनी गणेशला सांगितलं होतं, गुरु स्वप्नात येतात तेव्हा ते फक्त दर्शन देत नाहीत, तर संदेशही देतात. कधी तो संदेश प्रतिकांमध्ये असतो, कधी थेट शब्दात. गणेश स्वप्न लिहून ठेवू लागला. काही स्वप्न साधी, पण काही विलक्षण होती.
जसे की वाळवंटात पाणी सापडणं, अंधारातून प्रकाशाकडे चालणं आणि त्या प्रकाशात खांद्यावर झोळी, हातात चिमटा, भगवे वस्त्र घातलेले गुरु उभे असणं. त्याला उमगलं, गुरु प्रत्येक वेळी त्याला योग्य दिशेकडे नेत आहेत. गावातील इतर लोकही गणेशकडून हा नियम शिकायला येऊ लागले. त्याने कुणालाही गुप्तता भंग न करता सांगितलं, फक्त गुरुवार निवडा, मन निर्मळ ठेवा आणि 21 वेळा ओम नवनाथाय नमः जप करा. पण जपाच्या आधी राग, कटुता आणि चिंता सोडून द्या. लवकरच अनेकांना स्वप्नात दर्शन व्हायला लागलं. काहींनी सांगितलं, गुरु खांद्यावर झोळी, हातात चिमटा, भगवे वस्त्र परिधान केलेले स्वप्नात येऊन आमच्या दुःखातून बाहेर काढतात. एकदा गणेशला एका स्वप्नात नाथबाबांनी सांगितलं, बाळा, आता फक्त स्वतःसाठी जपू नकोस, इतरांसाठीही कर. स्वप्नात गुरु खांद्यावर झोळी, हातात चिमटा, भगवे वस्त्र घातलेले त्याच्याजवळ उभे होते. दुसऱ्या दिवशी गणेशने गावातील आजारी आणि दुःखी लोकांसाठी जप सुरू केला. आश्चर्य म्हणजे त्यांचं मनोबल वाढलं आणि काही जणांचे आजारही कमी झाले. लोकांनी याला गणेशाच्या मनातील निर्मळ प्रेमाचं फळ म्हटलं. एक गुरुवार गणेश प्रवासात होता. तो गावापासून दूर होता, पण त्याने नियम मोडला नाही. रेल्वे प्रवासातच रात्री 21 वेळा जप करून तो शांत बसला. त्या रात्री त्याला स्वप्न पडलं. तो एका अज्ञात गुहेत प्रवेश करतो. आत दीपमाळा लावलेल्या आहेत आणि गुरु सिंहासनावर बसलेले आहेत. खांद्यावर झोळी, हातात चिमटा, अंगावर भगवे वस्त्र, कपाळावर त्रिपुंड चंदन आणि डोळ्यात करुणा. गुरु म्हणाले, जिथे जप तिथे आम्ही. काही लोकांनी गणेशला विचारलं, आपण इतकी भक्ती करतो तरी स्वप्नदर्शन होत नाही का बरं? गणेशने शांतपणे उत्तर दिलं, कारण तुम्ही जप करता, पण मन शांत करत नाही. त्याने सांगितलं, जपाच्या आधी 5 मिनिटे डोळे मिटून गुरूंचं रूप डोळ्यासमोर आणा. खांद्यावर झोळी, हातात चिमटा, भगवे वस्त्र, कपाळावर चंदन. लोकांनी हे केलं आणि काही दिवसातच त्यांना स्वप्नदर्शन होऊ लागलं. आदेश. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या. श्री SwamiSamarth. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.